नमस्कार, थंडीचा सीझन चालू आहे. या सीझनमध्ये वांगी खूप चवीला छान अशी येतात आणि भरपूर प्रमाणात येतात. या सीझनमधली वांगी चवीला थोडी वेगळीच असतात, छान लागतात. तर आपण आज vangyacjirassabhaji बनवत आहोत. त्यासाठी मी लोखंडाच्या तव्यामध्ये 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे. ते थोडं गरम झालं की त्यामध्ये पांढरे तीळसुद्धा 2 चमचे टाकून घेतले आहेत. हे दोन्ही छान तांबूस असं भाजून घ्यायचं आहे आणि यामध्येच मी काश्मीरी मिरच्यांचे आणि लाल मिरच्यांचे तुकडे करून टाकले आहेत. 2 काश्मीरी मिरच्या आणि 3-4 तिखट मिरच्या टाकल्या आहेत. अगदी 2 थेंब तेल टाकून आपण हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि मसाला छान थंड होऊन द्यायचा आहे. 5-6 वांगी मी त्याचे पाठचे देठ काढून आणि मध्ये असा उभा काप देऊन पाण्यामध्ये टाकून ठेवले आहेत. थंड झालेला मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचा आहे. यामध्ये मी 1-1 चमचा धनेपूड जिरेपूड टाकून घेतले आहे. धनेपूड जिरेपूड नसेल तर तुम्ही आपण सुकं खोबरं भाजतो तेव्हा 2 चमचे धने आणि 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकून मी हा मसाला वाटून घेतला आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मसाला वाटून झाल्यानंतर यामध्ये आपण ज्या वाटीने खोबरं घेतलं त्याच वाटीने भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे, कारण आपण मिरच्यांचा वापरसुद्धा केलेला आहे. मसाला वाटताना देखील आपण थोडंसं मीठ टाकलं आहे, त्यामुळे आता चवीपुरतं मीठ टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छान मिक्स होत आला की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून पुन्हा हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा मिक्स केलेला मसाला आपण वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. वांगे पाण्यातून काढून कोरडी करून घ्यायची कपड्यावर टाकून आणि त्यामध्ये हा मसाला दाबून भरायचा आहे. इथे तुम्ही तुमचा रोजचा जेवणाचा भाजीचा मसालासुद्धा वापरून ही वांगी बनवू शकता. नेहमी वांगी बनवायची असेल, वांग्याची भाजी बनवायची असेल तर काळा मसाला हवा, कांदा खोबरं मसाला हवा असं वाटतं, पण तो नसेल तर आपण असा मसाला तयार करून सुद्धा vangyacjirassabhaji बनवू शकतो. गॅसवर मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरी जिरं 1-1 चमचा टाकला आहे, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण टाकला आहे. तुम्ही सुकं खोबरं भाजलं तेव्हासुद्धा वाटताना आपण लसूण टाकू शकतो. मी फोडणीमध्ये टाकला आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी कोवळे हिरवे वाटाणे टाकले आहेत, ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. उडतात म्हणून 2 मिनिट झाकण ठेवलं आणि नंतर मग आपण भरलेली वांगी यामध्ये ठेवून घ्यायची आहेत आणि यावर झाकण ठेवायचं आहे. एक साईड थोडीशी छान भाजली वांग्याची की परत आपण त्याची बाजू पलटून भाजून घ्यायची आहेत. वांगी अशी थोडीशी तांबूस तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहेत.
2-2 मिनिटांनी झाकण उघडून वांगी अशी छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्याची बाजू बदलून घेऊन तुम्ही बघू शकता असा वांग्यांना छान चटका लागला ना, मग वांगी चवीला सुद्धा छान लागतात आणि खूप गाळ होत नाही. थोडीशी अशी तेलात आपण ही भाजून घ्यायची आहेत. दोन्ही बाजूनी छान परतल्यानंतर आपण यामध्ये उरलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे पाणी टाकून मी हा मसाला छान परतून घेते आहे. साईडला मी एक पेलाभर पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, ते आपण यामध्ये टाकायचं आहे. मसाला छान आधी थोडं पाणी टाकून परतून घ्यायचं आहे आणि एक पेलाभर पाणी मी गरम पाणी याच्यामध्ये टाकते आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्या प्रमाणात आपण हे गरम पाणी टाकायचं आहे. 6 वांग्यांसाठी मी एक पेलाभर पाणी टाकलं आहे आणि मीडियम गॅस ठेवून आपण थोडंसं झाकण एका साईडला उघडं ठेवून असे वांगी मीडियम गॅसवर 8 ते 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचे आहेत. वांगी जर कोवळी असतील तर पटकन शिजतात. वांग आपलं शिजलेलं आहे आणि वाटाणासुद्धा कोवळा होता तो शिजलेला आहे. आपण कोथिंबीर टाकून आता गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी आपली vangyacjirassabhaji तयार झालेली आहे. जरूर एकदा अशा पद्धतीने वांग्याची भाजी करून पहा. वांग्याच्या भाजीसाठी आपल्याला काळा मसालाच हवा, कांदा खोबरा मसालाच हवा असं काही नाही, तर या पद्धतीने करून पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.